नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan Newsमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 2 डिसेंबर 2025. आज आपण सिल्लोड शहरातील 36 एकर नॅशनल प्रायमरी हायस्कूल इथं आलेलो आहे. इथं आपण पाहिलं तर 36 एकरमध्ये सकाळपासून सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 मतदानाचा टाईम आहे. शांततेनं इथं जनता जनार्दन मतदान करत आहे. <coughs> 4/6/4 हा मतदान केंद्र क्रमांक आहे आणि आतापर्यंत 3 वाजेपर्यंत इथं मतदान 62% झालेलं आहे. खून जनता जनार्दन एकदम शांततेनं आणि पोलीस प्रशासक सहकार्य करत आहे. कर्मचारी, शासकीय कर्मचारी असेल, इतर कर्मचारी असेल, निवडणूक अधिकारी असेल, यांच्या फेऱ्या सुरू आहे. इथं आपण सिल्लोडमध्ये पाहिलं तर नगराध्यक्षपदाकरता 7 उमेदवार आहे, रिंगणात आहे. यामध्ये शिंदे सेनाचे अब्दुल समीर भैया आहे, भाजपाचे मनोज मोरुल्लो आहे आणि वंचितपासून बनेका पठाण आहे, बसपापासून रोजेकर आहे आणि 3 अपक्ष उमेदवार आहे. इथं सिल्लोडमध्ये 28 नगर पदाकरता सिल्लोड शहरामध्ये एकूण 14 प्रभागामध्ये 28 नगरसेवक नेतृत्व करणार आहे. यामध्ये 89 उमेदवार रिंगणात आहे. यामध्ये कोणाची वर्णी लागणार आहे, कोणाची लॉटरी लागणार आहे, आपल्याला काहीच दिवसात समजून जाईल. उद्याचं मतदानाचं मोजणी आहे, पण हाय नागपूर खंडपीठानं सध्या आलेली माहितीनुसार 21 डिसेंबरला निकाल लागणार आहे. तरी आपण चालू घडामोडी करता आपला चॅनल पाहत राहा. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशफाक दिलावर देशमुख.